कलर्स मराठी वाहिनीवरील ashok mama या नव्या कोऱ्या मालिकेच्या पहिल्या भागात मुंबईतील एका फ्लॅटमध्ये अशोक माधवराव माजगावकर अर्थात अशोक मामा हे गृहस्थ एकटे राहतात. नेहमी वेळ पाळणे आणि शिस्त म्हणजे शिस्त ही मामांची जीवन पद्धतीच आहे. सकाळी पेपर टाकणाऱ्यापासून ते दूधवाल्यापर्यंत मामा सगळ्यांनाच वेळ आणि शिस्तीचे धडे देत असतात. तिकडे अशोक मामांची कामवाली मामांच्या शिस्तीला घाबरून त्यांच्याकडे वेळेवर पोहोचण्याच्या प्रयत्नात असते. फुलराणी असं तिचं नाव आहे. मैत्रिणीजवळून लिफ्ट मागत फुलराणी कशीबशी मामांच्या घरी पोहोचते. बेल वाजवल्यानंतर मामा दरवाजा उघडतात आणि फुलराणीला उशिरा आल्यामुळे ओरडायला सुरुवात करतात. त्यावर ती त्यांना अलार्म न वाजल्यामुळे मला उशीर झाला असं सांगते. त्यावर मामा तिला तुझा पगार कापणार अशी ताकीदही देतात. मात्र फुलराणी त्यांच्या बोलण्यावर जास्त लक्ष न देता स्वयंपाकघरात कामं पटापट उरकण्यासाठी निघून जाते. थोड्या वेळानंतर मामा बिल्डिंगमधून खाली उतरताना त्यांना शेजारील माणूस आज तुमच्या घरासमोर रांगोळी पाहिली, काही विशेष आहे का असं विचारतो. त्यावर अशोक मामा आज माझ्या बायकोचा वाढदिवस असल्याचं त्याला सांगतात. तेवढ्यात मामांना दुबईहून त्यांची सून पल्लवीचा व्हिडिओ कॉल येतो. पल्लवी मामांना सांगते, आज रात्री बारापर्यंत आम्ही मुंबईला पोहोचू. मुलगा, सून आणि नातवंड घरी येणार याचा मामांना फार आनंद होतो. मग मामांचा मोठा मुलगा अमित सुद्धा मामांसोबत बोलतो आणि पॅकिंग झालीच असल्याचं सांगतो. तेवढ्यात अमितचा मुलगा ईशान, सोफ्यावर बॅलन्सिंग करण्याचा प्रयत्न करत असलेली इरा हे सगळेच मामांना व्हिडिओ कॉलवर दिसतात. त्यांना पाहून मामांनाही आनंद होतो. व्हिडिओ कॉल संपल्यानंतर पल्लवी आणि अमितची मोठी मुलगी संयमी तिथे येते आणि इंडियन अटायरमध्ये मी छान दिसते ना असं विचारते. त्यावर पल्लवी तिला काहीतरी मॉडर्न कपडे घाल नाहीतर काकूबाई दिसशील असं बोलते. थोड्या वेळानंतर तिथे पल्लवीची धाकटी बहीण भैरवीची एंट्री होते. शॉर्ट कपडे आणि अतिशय मॉडर्न लुकमधील भैरवी संयमीपेक्षाही तरुण दिसते. तिकडे मामांना त्यांचा मित्र ईश्वरचा फोन येतो आणि तो त्यांना सांगतो त्यांचा धाकटा मुलगा अनिश आईच्या साठाव्या वाढदिवसाला येऊ शकणार नाही. हे ऐकून मामा जरा दुःखी होतात, पण निदान मोठा मुलगा अमित, त्याची बायको पल्लवी आणि संयमी, ईशान, इरा ही नातवंड येणार या आशेवर ते समाधान मानतात. तेवढ्यात पल्लवीचा मामांना फोन येतो. सोफ्यावर बॅलन्सिंग करण्याच्या नादात इरा पडली आणि तिला दुखापत झाली, त्यामुळे त्यांच्यापैकी कोणीच येऊ शकणार नाही असंही त्यांना कळतं. हे ऐकून मामांना प्रचंड दुःख होतं. मग शेवटी बारा वाजता पाणावलेल्या डोळ्यांनी एकट्यानेच बायकोच्या फोटोसमोर केक ठेवून मामा त्यांच्या लाडक्या वेणूचा वाढदिवस साजरा करतात आणि खूप रडतात. मामांची ही अवस्था पाहून म्हातारपण आणि त्याबरोबर आलेलं एकटेपण किती भयानक असू शकतं हे नक्कीच सर्वांना कळलं असेल. मालिकेचा पुढचा भाग पाहण्यासाठी तुम्ही एक्सायटेड असाल तर spotlight marathi सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. यासोबतच तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. पाहायला विसरू नका ashok mama रात्री साडेआठ वाजता आपल्या कलर्स मराठीवर.